संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक मोहिनी वैद्य, कार्याध्यक्षा, श्री गणपती संस्थान, महड. नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभागनिहाय आरक्षण, एक्केचाळीस जागांपैकी एकवीस ठिकाणी महिला निवडणूक लढवणार. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार नगरपालिकेची प्रभागनिहाय आरक्षण सोडत प्रांताधिकारी डॉक्टर अंजली शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. कार्यक्रमास नगरपालिकेचे मुख्याधिकारी राहुल वाघ, निवडणूक विभागाचे अधिकारी, विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे व्हावी यासाठी प्रशासनाकडून सर्व तयारी करण्यात आली होती. आरक्षण सोडतीत प्रत्येक प्रभागासाठी महिला, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागासवर्गीय आणि सामान्य प्रवर्गाचे आरक्षण निश्चित करण्यात आले. अनुसूचित जमातीसाठी पाच जागा आरक्षित असून त्यात तीन जागा या महिलांसाठी राखीव करण्यात आल्या आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी तीन जागा राखीव करण्यात आल्या असून त्यातून दोन जागा महिलांसाठी राखीव करण्यात आल्या आहेत. तसेच इतर मागासवर्गीय जातीसाठी अकरा जागा आरक्षित करण्यात आल्या आहेत. यातून सहा जागा महिलांसाठी राखीव असणार आहेत. नंदुरबार नगरपालिकेतील एकूण वीस प्रभागातून एक्केचाळीस जागांपैकी एकवीस जागा महिलांसाठी राखीव तर वीस जागा पुरुष उमेदवारांसाठी राहणार आहेत. सुरेश सुतार, sanwadmarathilive, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.